जरा स्टाफ कमी आहे आणि सागावे सर पण नाही, प्रल्हाद सर पण नाही, आणि म्हणलं पण थोडासा कानोसा घेतला आणि कानोसा घेतला की मला कामाला लावलं. तर मी भेटायला आलो होतो उगाच जरा जावं म्हणून, पण ते आपल्याकडे एक म्हण आहे बघा, आली भेटायला आणि लावली वटायला, तसं माझं झालं आणि आज मला बोलण्याची सूचना आली. खरे एक आई शिवबा उगीचे उगच घडले नाही आणि तुम्ही सुद्धा उगीचे उगच घडणार नाही. तुम्हाला सुद्धा आईची प्रेरणा आणि शिक्षकांचे किंवा सर मॅडमचे संस्काराची गरज आहे, त्याच वेळेस तुम्ही घडणार आहात. हे या जिजाऊच्या प्रेरणेमधून आपल्याला शिकायचे. तुम्हाला एका माझ्या आयुष्यातली आठवण सांगतो. दोन हजार आठची गोष्ट आहे आणि जालन्यामधलं एक सर्वात महागडं असं हॉटेल होतं, मला नाव आठवत नाही ते. मी त्या हॉटेलमध्ये मी आम्ही जेवायला गेलो होतो संध्याकाळी आणि तिथे एक असा सुटाबुटातला चांगला अधिकारी असलेला, जिल्हाधिकारी झालेला तरुण मुलगा आला होता. त्याच्यासोबत त्याची बहीण होती. बहीण चांगल्या कपड्यामध्ये होती, चांगल्या म्हणजे आधुनिक कपड्यामध्ये, पंजाबी वगैरे अशा ड्रेसमध्ये होती. आणि त्याच्यासोबतच एक साधारण साठ ते सत्तर वर्ष वयोगट वयातली एक म्हातारी होती आणि विशेष म्हणजे तिच्या अंगामध्ये चोळी नव्हती. चोळी नव्हती, लक्ष देऊन ऐका. चोळी कोण वापरत नाही तुम्हाला माहिती आहे? वडर समाजामध्ये पूर्वी चोळी वापरीत नव्हते वडर समाजामध्ये. आणि ती एक म्हातारी आजी तिच्यासोबत होती आणि मी कुतूहलाने त्याच्याकडे पाहत होतो की हा माणूस एवढा सुशिक्षित आहे, एवढे कपडे स्टँडर्ड आहेत, त्याची त्याच्यासोबत जी मुलगी आहे ती पण स्टँडर्ड आहे, पण ही कपडे अंगामध्ये चोळी नसलेली आई अशा अवस्थेमध्ये सोबत घेऊन तो त्या आईला या हॉटेलमध्ये घेऊन आला. मग या माणसाला गरीब समजायचं का श्रीमंत समजायचं? मी गोंधळून गेलो, मला राहवलं नाही. मी त्या व्यक्तीच्या जवळ गेलो आणि त्या विचारलं, साहेब मला एक थोडंसं तुमच्याशी दोन मिनिटं बोलायचंय, थोडं वेळ देऊ शकता का? मी थोडीशी परवानगी घेतली आणि त्यांनी म्हणलं बोला सर, काय हरकत नाही. तर मी विचारलं ही तुमची कोण आहे असं विचारल्यावर आणि मला या व्यक्तीबद्दल थोडंसं तुम्ही सांगा असं मी विनंती केल्यावर त्यांनी सांगायला सुरुवात केली, सर मी आज नंदुरबार जिल्ह्यामध्ये जिल्हाधिकारी म्हणून पोस्टवर काम करतोय आणि ही माझी आई आहे.
म्हणून मी आहे त्या अवस्थेमध्ये आईचा स्वीकार करतो. जेव्हा मी रात्र रात्रंरात्र बारा दोन बारा दोन चार पहाटेपर्यंत अभ्यास करत होतो, तेव्हा माझी आई माझ्या सोबत सुद्धा जागी होती. कधी दळण निशीत होती, तर कधी भाजी कुडीत होती, तर कधी कांडण करीत होती. कुठलं ना कुठलं काम करीत आहे. मी जोपर्यंत अभ्यास करेल तोपर्यंत माझी आई माझ्यासोबत अभ्यास करताना मला प्रेरणा देत होती आणि त्या प्रेरणेमधून मी आज जिल्हाधिकारी आहे हे सांगताना त्याच्या सुद्धा भावना अनावर झाल्या होत्या. एक आई काय करू शकते? ज्या जिजाऊनं शिवबा घडवला तीच तीच तुमची आई असलेली, जिजाऊ समान असलेली आई तुम्हाला सुद्धा घडवू शकते. पण तुम्हाला तसा रात्री दोन वाजेपर्यंत, पहाटे चार वाजेपर्यंत अभ्यास करावा लागेल आणि तुमच्या आईनं जसं जिजाऊनं प्रेरणा शिवबाला दिली तशी प्रेरणा तुमच्या आईनं तुम्हाला देणं गरजेचं आहे. असाच आपण या दिवशी, आज जयंतीच्या दिवशी संकल्प करूया. सर्वांनी रात्री बारा वाजेपर्यंत, आठ वाज दहा वाजेपर्यंत अभ्यास करूया. ठीक आहे, तुम्हाला बारा वाजेपर्यंत अभ्यास होणार नाही, पण कमीत कमी दहा वाजेपर्यंत तरी अभ्यास करा. जे सातवीचे असतील त्यांनी अकरा वाजेपर्यंत अभ्यास करा आणि कुठं ना कुठं तरी एक आपल्या जीवनाचं अस्तित्व आपल्याला आपल्या आईवडिलांना दाखवायचंय आणि जी आईवडिलाची प्रेरणा द्यायची त्या प्रेरणेची परतफेड आपल्याला काहीतरी बनवून दाखवायचंय, हा संकल्प करूया आणि पुनश्च एकदा जिजामातेला वंदन करूया, अभिवादन करूया आणि माझे दोन शब्द संपवितो आणि धन्यवाद देतो मला बोलण्याची संधी दिली त्यावेळेस.